उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त खर्डीमध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त खर्डीमध्ये नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण महिला जिल्हाध्यक्षा सौ कल्पना तारमळे यांच्या विशेष सहकार्यातून पार पडले. सदर शिबिरात विविध रक्त चाचण्या, मधुमेह, रक्तदाब, ई सी जी आदी टेस्ट मोफत करण्यात आल्या. खर्डी परिसरातील शेकडो महिला आणि पुरुष वर्गाने या शिबिराचा लाभ घेतला. शहापूरमधील क्रिस्टल केअर रुग्णालय यांच्या सौजन्याने आरोग्य शिबिर आयोजिले होते. रुग्णालयाचे प्रशासक गणेश प्रधान यांनी भविष्यात सुद्धा अशा प्रकारच्या शिबिराचे आयोजन आम्ही शहापूर तालुक्यातील गावागावात करण्यासाठी तयार आहोत. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं मानून आपला तालुका परिसरात गोरगरीब जनतेसाठी आमचं रुग्णालय नेहमीच मदत करण्याच्या भूमिकेत अग्रेसर असेल, असं क्रिस्टल केअर रुग्णालयाचे प्रशासक गणेश प्रधान यांनी म्हटले आहे. सदर शिबिरकरिता राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे, प्रदेश चिटणीस डी के विशेसर, तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष उस्मान शेख, सोशल मीडियाचे प्रफुल्ल शेवाळे, तालुका युवक कार्यकारिणी अभय वेखंडे, प्रतीक गायकवाड, केतन वेखंडे, जिल्हा कार्यकारिणीचे वैभव तारमळे, निखिल घोलप, महिला पदाधिकारी तस्लीम कोतवाल, काजल घोलप, स्वाती कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. आगामी आरोग्य शिबिरमध्ये तालुक्यातील गरजू नागरिकांना मोफत डोळे तपासणी आणि मोफत चष्मे वाटप यासाठी नक्कीच प्रयत्न करून एक सामाजिक भावना जपण्यासाठी प्रयत्नशील असणार आहोत, असं मत तालुका अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे यांनी व्यक्त केले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.